जनतेचा वाली कोणी राहिलेलं नाही आहे. आणि म्हणून माझी आणखीन एक मागणी अशी आहे की आता मी असं ऐकलं की ज्याप्रमाणे मध्य प्रदेशमध्ये लाडली बहिणा ही एक योजना आहे, तसं हे सरकार लाडकी बहीण ही काहीतरी एक योजना आणते. माझं म्हणणं आहे जरूर आणा, लाडकी बहीण योजना आणा, पण तुम्ही आता मुली आणि मुलांमध्ये भेदभाव करू नका. लाडका भाऊ म्हणून पण आणा, लाडका भाऊ म्हणून पण योजना आणा आणि मुलींप्रमाणे मुलांना सुद्धा मदत करा. कारण एकूणच एवढी वाईट परिस्थिती आजपर्यंत महाराष्ट्राच्या नशिबात कधी आली नव्हती. मगाशी अंबादासजी आपण एक मुद्दा सत्ताधारी पक्षाच्या लक्षात आणून दिला की सध्या पोलीस भरती सुरू आहे. पोलीस भरतीसाठी साडेसतरा हजार जागा असताना जवळपास सतरा लाखाच्याही वरती तरुणांनी अर्ज केलेले आहेत. अर्ज केले तर केलेत, मात्र त्यांना ज्या काही सोयी सुविधा राहण्यासाठी, कारण गावागावातनं तरुण येत आहेत, माझ्या देशाचं, माझ्या राज्याचं, राज्यातल्या कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन करण्यासाठी म्हणून, माता भगिनींचं रक्षण करण्यासाठी म्हणून जे तरुण पोलिसात भरती होऊ इच्छितात त्यांना सोयीसुविधा पण बऱ्याच ठिकाणी दिल्या गेलेल्या नाही आहेत. अनेक ठिकाणी जसं जोगेश्वरी येथे ब्रिजखाली ही मुलं झोपतायत, काही ठिकाणी झाडाखाली झोपतायत, कसलीही काही सुविधा नाही आहे. तर मग ह्या सगळ्या गोष्टी जर का बघितल्या तर बेकारी वाढत चाललेली आहे आणि त्यांना कुठेतरी दिलासा जर देणार असेल तर तुमचं डबल इंजिन सरकार मी पुन्हा पुन्हा म्हणतोय, कारण त्याचे बऱ्याच वाफा तुम्ही आत्तापर्यंत सोडलेल्या आहेत. तर ह्या गलटी सरकारने डबल इंजिन त्यांचं जे देश केंद्रात बसलेले त्यांची मदत घेऊन एकतर माझ्या राज्यातल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलंच पाहिजे. दुसरी गोष्ट, लाडकी बहीण जर का योजना तुम्ही आणत असाल तिचं आम्ही स्वागत करतो आहोत, पण लाडका भाऊसुद्धा योजना आणा आणि त्यांनासुद्धा जसं तुम्ही माझ्या माता भगिनींना लाभ देणार आहात तसं माझ्या भावांना पण द्या. तुम्ही भेदभाव करू नका, कारण महिला आपल्या आता तो काळ गेला, जुना काळ गेला, आता महिलासुद्धा कर्तृत्ववान झालेल्या आहेत, सक्षम झालेल्या आहेत आणि त्यासुद्धा जसे करता पुरुष असतो तशा अनेक घरात करती महिलासुद्धा असते. तर महिला आणि पुरुषांमध्ये भेदभाव न करता या योजना दोघांसाठी तुम्ही आणा. अशा अनेक काही गोष्टी आहेत. आतापर्यंत मुलींच्या मोफत शिक्षणाबद्दल जे काही आश्वासन दिलं होतं चंद्रकांत दादांनी, आज मला चॉकलेट देऊन गेले ते, तशीच ते योजनेचं चॉकलेट त्यांनी दिलं होतं जे पोकळ ठरलं. हे आता योजनेची चॉकलेट देऊ नका, कारण लोकांची सहनशक्ती आता जवळपास संपलेली आहे. कालच्या लोकसभेच्या निकालातून त्यांना जरी कळलं नसेल तरी आम्हाला कळलेलं आहे. जनता आता भोळी राहिलेली नाही आहे की कोणी यावं आणि गाजर दाखवून आपलं काम करून घ्यायचं. तर ह्या गोष्टी आता जुन्या झालेल्या आहेत. तर ही योजना आणणार असाल तर त्याची अंमलबजावणी उद्या जर का काही घोषणा करणार असाल, जर कर्जमुक्ती करणार असाल, लाडका बहीण लाडकी लाडकी बहीण लाडका भाऊ, हा दुसरं लाडकी बहीण आणि लाडका भाऊ ही योजना आणल्यानंतर कृपा करून त्याची अंमलबजावणी सुधीर मुनगंटीवारांकडे देऊ नका.
कारण त्यांचं चंद्रपूरमधलं जे काही एक भयानक हिणकस भाषण होतं ते ब ऐकल्यानंतर अंगावरती असा शहारा येतो की असे मंत्री आपल्या राज्यात मंत्रिपदावर राहू शकतात, माता भगिनींना शिवीगाळ करणारे मंत्री मंत्रिमंडळात राहू शकतात, माता भगिनींवरती अत्याचार करणाऱ्याचे आरोप ज्यांच्यावर आहेत असे सुद्धा मंत्री राहू शकतात. तर अशा मंत्र्यांकडे त्याची यो आणि आता दोन तीनच महिने राहिलेत म्हणा, पण अशा व्यक्तींकडे याची अंमलबजावणीची जबाबदारी देऊ नका, हीच एक माझं सांगणं आहे. दुसऱ्या बऱ्याच गोष्टी आहेत, जस त्या मी तुमच्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये येतील त्याच्याप्रमाणे सांगेन.